मनगोळी ग्रामपंचायत, तालुका दक्षिण सोलापूर येथे सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सोलापूर येथील स्पर्श हेल्थ केअर यांच्या संयुक्त विद्यमाने हे आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरात डिजिटल मशीनद्वारे संपूर्ण आरोग्य तपासणी करण्यात आली. आधुनिक एटीएम डिजिटल मशीनद्वारे संपूर्ण शारीरिक तपासणी करून रुग्णांना जागेवर ऑनलाईन व ऑफलाईन रिपोर्ट देण्यात आले. बाहेर चार हजार ते पाच हजार रुपयात केल्या जाणाऱ्या तपासण्या या शिबिरात फक्त दोनशे रुपयात करण्यात आल्या. यामध्ये E C G, haemoglobin, blood pressure, temperature, sugar अशा महत्त्वाच्या तपासण्या सुद्धा करण्यात आल्या. स्पर्श हेल्थ केअर यांच्याकडून डॉक्टर अरमान शेख, अयान तांबोळी, नोमान सय्यद, रियाज अंदुरकर यांनी काम पाहिले. ग्रामपंचायत मनगोळी यांच्याकडून संजय गायकवाड, विठ्ठल घंटे, विठ्ठल सले, शहाजी चव्हाण, बाजीराव जाधव, गोरख रणदिवे, गणेश मोरे, सुभाष घंटे यांचे सहकार्य लाभले.
मनगोळी मनगोळी गावातील अ, आपण ग्रामपंचायतमध्ये आपण अ, जे काही शिबिर आयोजित केलं आहे, ते शिबिर नई अ, नवी नई उम्मीद एक किरण चॅरिटेबल ट्रस्ट प स्पर्श हेल्थ केअर मार्फत आपण हे सा करतोय. त्याच्यामध्ये आपण अ, जे काही गावकरी आहेत आणि जे काही आपण मनगोळी गावातील सरपंचाचे परमिशनने किंवा त्यांच्या त्यांच्या सांगण्यानुसार आपण जे इथं अ, शिबिर केलं आहे, त्या शिबिरामध्ये आपण पेशंटला अ, अगदी कमी खर्चात त्यांची तपासण्या करून देतो. म्हणजेच B P, sugar, E C G, त्याच पद्धतीने बोन मास, मसल मास या पद्धतीच्या ज्या काही तपासण्या आहे, एकवीस प्रकारच्या तपासण्या आहे, शरीरातील पाणी, रक्त कमी, रक्त जास्त, जे काही प्रमाण आहे त्या सगळ्याच्या तपासण्या आपण ज्या पेशंटला करून देतो. तर बाहेर जे दोन ते अडीच हजार रुपये खर्च येतो ते आपण फक्त त्याचे अडीचशे रुपयामध्ये इथं तपासणी करून देतो. आणि त्यासोबतच आपण इथे आयुर्वेदिक औषधांची अ, तपासणी केल्यानंतर आयुर्वेदिक अ, औषधांची वाटणी आपण इथं पेशंटसाठी करतोय. आणि अ, त्या पद्धतीने गावातील बऱ्याच अ, रुग्णांनी आपल्याला इथं सहकार्य केले. त्याच पद्धतीने इथली ग्रामपंचायतीच्या सदस्यांनी, ग्रामपंचायती स स- सभासदांनी किंवा स- सरपंच साहेबांनी आम्हाला खूप छान पद्धतीने मदत केली, त्याबद्दल धन्यवाद.
किती लोकांनी तपासणी केली आतापर्यंत सकाळपासून?
कमीत कमी पस्तीस ते चाळीस लोकांनी इथे तपासणीचा लाभ घेतला आहे आणि त्याबद्दल मी गावकऱ्यांचे पण आभार मानतो.
नमस्कार, मी सरपंच प्रतिनिधी संजय गायकवाड, मनगोळी. आज मनगोळी गावात अ, आरोग्य शिबिर भरवण्यात आलं होतं की जेणेकरून लोकांच्या अ, वयोवृद्ध लोक असू द्या किंवा आपले सर्व मध्यम वयाचे जे म, अ, ग्रामस्थ आहेत त्यांना जेणेकरून सोलापूर इतर ठिकाणी जाऊन ज्या तपासण्या कराव्या लागत होत्या त्या तपासण्या जागेवरच व्हाव्या आणि त्यांच्या काय काय आपल्याला शरीरात अ, अडचणी आहेत किंवा जे व्याधी आहेत ते इथंच अ, समजाव्या आणि इथंच त्याचा औषध उपचार व्हावे म्हणून आम्ही स्पर्श हेल्थ केअरच्या संयुक्त विद्यमाने इथं आज शिबिर अ, अ, आयोजित केलं होतं. ह्या शिबिरामध्ये बऱ्याचशा लोकांनी भरपूर तपासण्या करून घेतल्या आणि ह्या ठिकाणी सगळ्या रक्त असू द्या, ब्लड शुगर, ह्या स- बऱ्याचशा ई सी जी अशा भरपूर ज्या म, तपासण्या आहेत, जे जेणेकरून लांब जाऊन सोलापूरच्या सारख्या ठिकाणी करणं शक्य नाही, तिथं आज घेतले. सगळ्या ग्रामस्थांनी उत्स्फूर्तपणाने आज प्रतिसाद दिला आणि सगळ्यांनी तपासून ज्या जागेवर औषधं घेतले त्याबद्दल सगळ्या ग्रामस्थांच्या मी आणि त्या स्पर्श हेल्थ केअर ह्या म- टीमचं मी मनापासून आभारी आहे.